जर अपचन किंवा ॲसिडिटीचा जर त्रास असेल ना तर आमच्याकडे एक चटणी बनवली जाते, ती म्हणजे आमसुलाची चटणी. आणि ही चटणी जी आहे ना ही पाचक पण आहे, त्यामुळे pitrupaksha मध्ये जड जेवण असतं ना तर त्यावेळीसुद्धा ही आवर्जून बनवली जाते. तर आज मी इथे आमसुलाची चटणी बनवते आहे, तर त्याच्यासाठी इथे आमसुलं घेतलेली आहेत. ही जी आमसुलं आहेत ना ह्याला आमच्याकडे kokam किंवा सोलं असं म्हणतात. तर इथे मी 25 ते 30 आमसुलं घेतलेली आहेत. आणि ही जी आमसुलं आहेत ना ही मी आता 1.5 तास भिजवणार आहे. थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. ही रात्रभर पण भिजवली तरी चालतात. थंड पाणी घालायचं आणि रात्रभर झाकून ठेवायची, मग छान अशी भिजतात. तर इथे मी 1.5 तास झाकून ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण चटणी बनवायला घेणार आहोत. 1.5 तास झालेला आहे आणि इथे माझी आमसुलं पण छानपैकी भिजलेली आहेत. हे बघा, कलर पण मस्त आलेला आहे पाण्याला. आता काय करायचं, इथे एक मी मिक्सर घेतलेला आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला मिरी घालून घ्यायचं आहे. इथे मी 7 ते 8 मिरीचे दाणे घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे एक चमचा भरून जिरं घातलेला आहे. जिरं व्यवस्थित घालायचं कारण जिऱ्यामुळे फ्लेवर छान येतो चटणीला. आतमध्ये 2 चमचे भरून इथे खोबरं घातलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं तिखटपणासाठी एक मिरची घातलेली आहे. आणि ही आमसुलं जी आहेत ही सगळी आपल्याला गाळून आतमध्ये घालून घ्यायची आहेत. ही जी आमसुलाची चटणी आहे ना ही पाचक आहे आणि पित्तशामक आहे, त्यामुळे ज्यांना पित्ताचा वगैरे त्रास असतो ना त्यांच्यासाठी तर ही खूप छान चटणी आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला तोंडाला चव नसेल किंवा आपल्याला ताप वगैरे येतो त्यावेळी तोंडाला चव नसते, अशा वेळीसुद्धा ही चटणी बनवली जाते. त्याच्यामुळे छान अशी तोंडाला चव येते. पहिल्यांदा इथे मी कमी पाणी घालते, 2-3 चमचे पाण्यामध्ये ही पहिल्यांदा वाटून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणी आतमध्ये घालायचं आहे. आणि इथे चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मुख्य म्हणजे आमसुलाला मीठ असतं थोडंसं लावलेलं, ज्यावेळी आमसुलं आमच्याकडे बनवली जातात त्यावेळी मीठ लावलं जातं. त्याच्यामुळे काय करायचं, मीठ बेतानेच घालायचं आणि नंतर बघून पुन्हा हवं असेल तर जास्त घालू शकतो. हे बघा, अशा पद्धतीने मी थोडीशी वाटून घेतली आहे ही चटणी. त्याच्यानंतर आता मी इथे घालते आहे गूळ. तर इथे चांगले 4 चमचे भरून गूळ घेतलेला आहे, हे घालून घ्यायचं आहे. थोडीशी आंबट गोड तिखट अशी चव असते ह्या चटणीची, खूप छान लागते. आणि हे आमसुला भिजत घातलेलं जे पाणी आहे ना हे आतमध्ये घालून आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. पाणी आपल्याला एकदम घालायचं नाहीये, थोडं थोडं पाणी करून घालायचं आहे मिक्सरमध्ये लावताना आणि एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. हे बघा, मस्तपैकी अशी बारीक झालेली आहे आणि खूप जाड पण नाही आहे आणि खूप पातळ पण नाही आहे. हे बघा, अशी झाली पाहिजे एकदम चटणी ही. ही जी चटणी आहे ना ही एकदा बनवली ना की 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये चांगली राहते. बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं, चटणी बनवून झाली की ह्याला फोडणी घातली जाते हिंग मोहरी कढीपत्त्याची, पण मी इथे काही फोडणी वगैरे देणार नाही आहे, कारण अशी जी चटणी खूप सुंदर लागते चवीला आणि अशी बहुगुणी अशी चटणी आपली बनवून तयार झालेली आहे.
तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.